जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
मराठी बालकुमार साहित्य सभा कोल्हापूरची एकतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा सुसंस्कार हायस्कूल कदमवाडी कोल्हापूर येथे संपन्न झाली. चंद्रकांत निकाडे यांच्या अध्यक्षतेखाली सन दोन हजार पंचवीस अठ्ठावीस कार्यकारिणीची निवड झाली आहे. नूतन कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: डॉक्टर श्रीकांत पाटील अध्यक्ष, परशुराम आंबी उपाध्यक्ष, सौ नसीम जमादार कार्याध्यक्ष, संजय कळके सचिव, पी एस पाटील कोषाध्यक्ष, रवींद्र खैरे सहकार्यवाह शहर, संदीप वनाळे सहकार्यवाह ग्रामीण, सौ प्रणिता तेली अंतर्गत लेखापाल, मनोहर भोसले सदस्य, शिवाजी पाटील सदस्य, सौ गायत्री माळी सदस्य, सौ गीता घाटगे पाटील सदस्य, सौ संयोगिता महाजन सदस्य, अनिल शिणगारे सदस्य, सौ उर्मिला तेली सदस्य अशी आहेत. सल्लागार समितीमध्ये गोविंद गोडबोले, डॉक्टर मान्य गुरव, चंद्रकांत निकाडे यांची निवड करण्यात आली आहे. तर तसेच दोन हजार पंचवीस सालचा सभेमध्ये बालसाहित्य सेवा पुरस्कार रवींद्र खैरे व साहित्य सेवा पुरस्कार डॉक्टर मा ग गुरव यांना जाहीर करण्यात आला. बालकुमारासाठी लेखन कार्यशाळा, कथाकथन, वक्तृत्व, साहित्य संमेलन, व्याख्याने, विद्यार्थी शिक्षकांसाठी लेखन स्पर्धा व ग्रंथ पुरस्कार देण्याबाबत विस्तृत चर्चा झाली. सूत्रसंचालन संदीप वनाळे यांनी केलं तर आभार परशुराम आंबी यांनी मानलं. सत्यमुख प्रतिनिधी विलास पाटील, इंगळी, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.